एकोणास जुलै दोन हजार चोवीस रोजी पुण्याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाची राज्यस्तरीय आमची कार्यकारणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये ठरल्याप्रमाणे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यभर सर्व शाळा बंद करायची महामोर्चा काढायचा आंदोलन करायची धरणे धरायची निवेदन द्यायची आणि हा जो विषय याच्यामध्ये प्रमुख फक्त पंधरा मागणे आहेत आणि याच्यासाठी संपूर्ण राज्यभर खासगी शिक्षण संस्था चालक संघटना असेल मुख्याध्यापक संघटना असेल सर्व पक्षीय माध्यमिक शिक्षक संघटना असेल डी टीडीएफ असेल शिक्षक परिषद असेल भाजप पर्यंत असेल राष्ट्रवादी पर्यंत असेल स्वाभिमानी असेल आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी संघटना अशा जवळपास राज्यभराच्या बेचाळीस संघटना याच्यामध्ये आज एकत्र येऊन आणि संपूर्ण राज्यभर जिल्हा स्तरावर हे कार्यक्रम सुरू आहेत काही ठिकाणी महामोर्चे आहेत काही ठिकाणी धरणं आहेत काही ठिकाणी आंदोलन आहेत काही ठिकाणी निवेदन आहेत आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण या सर्व ज्या संघटना शैक्षणिक संस्था चालकांची मुख्याध्यापकांची शिक्षकांची शिक्षक कर्मचाऱ्यांची ज्युनियर कॉलेज कनिष्ठ महाविद्यालयी टप्पा अनुदानित आणि सर्वच ज्या काही संघटना याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त ज्या विनाअनुदानित औषध विना अनुदानित ज्या काही या शाळा होत्या याच्यासाठी जे शिक्षक शिक्षक कर्मचारी होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे दुसरा अत्यंत महत्वाचा विषय की पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला जो काही शासनाने संच मान्यतेचा एक शासन निर्णय काढलेला आहे याच्यामध्ये विद्यार्थी संख्येची आठ खूप मोठी केलेली आहे आणि खूप शिक्षक आणि शिक्षक होणार आहे याच्यामध्ये दुरुस्ती झालीच पाहिजे आता पूर्वी नव्वद विद्यार्थी असतील तर ते मुख्याध्यापक पद होतं शंभर असेल तर ते प्रपोज मुख्याध्यापक पद होतं आता एकशे एकावन्नची आठ केलेली तीन वर्गाची शाळा असेल तर तिथे मुख्याध्यापक राहणार नाही म्हणून प्रत्येक शाळेला मुख्याध्यापक असला पाहिजे याच्यासाठी संच मान्यतेमध्ये दुरुस्ती झाली पाहिजे प्राथमिक माध्यमिक ज्युनियर कॉलेज असेल टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून शंभर टक्के अनुदान शासनाने केलं पाहिजे पवित्र पोर्टलद्वारे जी काही शिक्षक भरती प्रक्रिया आहे आधी अनेक दिवसापासून त्याची वाट सर्व संस्था चालक शाळा पाहत आहेत आज शाळांमध्ये शिक्षक नाही आणि म्हणून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती त्वरित झाली पाहिजे आणि जर होत नसेल तर मग ते शिक्षक नियुक्तीची परवानगी संस्था आणि शाळांना दिली गेली पाहिजे शिक्षकेच्या कर्मचाऱ्यांना मान्यता मिळाव्यात चतुर्थ श्रेणी जे कर्मचारी आहेत यांना पूर्वी प्रमाणे वेतनावर नेमणूक झाले पाहिजे अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत यांना ऐंशी फक्त शिक्षक भरती प्रक्रिया दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना शंभर टक्के भरती प्रक्रिया दिली गेली पाहिजे